नक्षत्रांची माहिती भाग दोन. सूर्याच्या नक्षत्रात असण्याबद्दल व चांद्रमासाबद्दल काही सामाजिक व सांस्कृतिक संकल्पना, तथ्ये आणि म्हणी. एकूण नक्षत्रे सत्तावीस. पावसासाठीची नक्षत्रे नऊ. मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा आणि हस्त ही महाराष्ट्रातल्या पावसासाठीची नऊ नक्षत्रे आहेत. सत्तावीस वजा नऊ बरोबर शून्य. सूर्य मृग नक्षत्रात आला आला की पावसाळा सुरू होतो आणि तो हस्त नक्षत्रात गेला की पावसाळा संपतो. म्हणून मृग ते हस्त ही सारी पावसाची नक्षत्रे मानली जातात. एकूण नक्षत्रे सत्तावीस असली तरी या नऊ नक्षत्रात पाऊस पडला नाही तर परिणाम शून्य. त्यामुळे सत्तावीस वजा नऊ बरोबर शून्य. जेव्हा सूर्य मृग नक्षत्रात असतो तेव्हा गडगडाटासह मान्सूनपूर्व पाऊस पडतो. नैऋत्य दिशेकडून मान्सून भारतात प्रवेश करण्याचा प्रयत्न करीत असतो, पण देशावरची परिस्थिती त्याला अडथळे करते. या संघर्षातून ढगांचा गडगडाट होतो. काही दिवसातच मान्सूनचा जोर वाढतो आणि सर्व अडथळे दूर करून मान्सून भारतभर पसरतो.
जेव्हा सूर्य हस्त नक्षत्रात असतो तेव्हा महाराष्ट्रात हत्तीच्या सोंडेसारखा मुसळधार गडगडाटी पाऊस पडतो. परतीचा मान्सून वळी त्या काळात हत्तीचे चित्र काढलेल्या बसायच्या लाकडी पाटाभोवती फेर धरून स्त्रिया व मुली भोंडला खेळतात. परतीच्या वाटेवरचा नैऋत्य मान्सून आणि येऊ पाहणारा ईशान्य मान्सून यांच्या संघर्षामुळेच हा गडगडाट होतो.
पंचवीस मे रोजी सूर्य रोहिणी नक्षत्रात येतो. तो दिवस धरून पुढचे एकूण नऊ दिवस मध्य प्रदेश आणि आजूबाजूच्या राज्यात हवेचे तापमान खूप जास्त असते आणि उन्हाळ्याची सा सर्वाधिक तीव्रता जाणवते. या घटनेला नौतपा म्हणतात.
वैशाख वणवा. वैशाखात जंगलांना आगी लागण्याचे प्रमाण जास्त असते. अशा आगीला वैशाख वणवा म्हणतात. एखाद्याच्या आयुष्यात रखरखाट असेल तर त्यालाही वैशाख वणव्याची उपमा देतात.
कालवैसाखी. बंगालमध्ये वैशाख महिन्यात जास्त स्थानिक वा वावटळी आणि धुळीची वादळे होतात त्यांना कालवैशाखी म्हणतात. श्रावणधारा. महाराष्ट्रात श्रावण महिन्यात सौम्य ऊन व झिमझिम पाऊस पडतो. अशा पावसाला श्रावणधारा म्हणतात. चैत्र पालवी. चैत्र महिन्यात झाडांना जी नवी पालवी फुटते तिला चैत्र पालवी म्हणतात.
पानगळ. समशीतोष्ण प्रदेशात नैसर्गिकरित्या झाडांची पाने गळण्याचा कालावधी शरद ऋतूचा असतो, तर उष्णकटिबंधात हवामान शुष्क होण्याआधी पानगळ होते. मराठी म्हण, आधीच उल्हास त्यातून फाल्गुन मास. मराठी वाक्प्रचार, दुष्काळात तेरावा महिना. तर चातुर्मास. आषाढी एकादशीला अर्थात देवशयनी एकादशीला भगवान विष्णू झोपायला जातात. ते कार्तिकी एकादशीला म्हणजेच देवउठणी प्रबोधिनी एकादशीला उठतात. या चार महिन्यांच्या काळाला चातुर्मास म्हणतात. या काळात हिंदूंची व्रतवैकल्य असतात आणि जैन साधू स्थानकवासी होतात. मकर संक्रांती. सूर्याच्या धनुराशीत प्रवेश केल्यानंतर म्हणजे सोळा डिसेंबरच्या आसपास खरमास सुरू होतो आणि चौदा जानेवारीच्या आसपास संपतो. या महिन्यात सूर्याचा रथ गाढवे म्हणजेच खर ओढतात व रथाच्या घोड्यांना विश्रांती मिळते. सूर्याच्या मकर राशीतील प्रवेशाच्या दिवशी भारतात मकर संक्रांत हा सण असतो. इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे हा दिवस विसाव्या एकविसाव्या शतकात बहुतेक वेळा चौदा किंवा पंधरा जानेवारीला आला आहे आणि येईल. आसाळकाचा पाऊस आश्लेषा नक्षत्रातला पाऊस. तरणा पाऊस म्हणजे पुनर्वसू नक्षत्रातला पाऊस. नागडा पाऊस म्हणजे ऊन असताना पडणारा पाऊस. म्हातारा पाऊस म्हणजे पुष्य नक्षत्रातला पाऊस. सासूचा पाऊस म्हणजे मघा नक्षत्रातला पाऊस. सुनेचा पाऊस म्हणजे पूर पूर्वा फाल्गुनी नक्षत्रातला पाऊस. रब्बीचा पाऊस म्हणजे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रातला पाऊस. आणि हत्तीचा पाऊस म्हणजे हस्त नक्षत्रातला पाऊस. पडतील स्वाती तर पिकतील माणिक मोती. अर्थात स्वाती नक्षत्रातल्या पावसाचा थेंब शिंपल्यात पडला की त्याचा मोती होतो अशी कल्पना आहे. स्वाती नक्षत्रात पाऊस पडला की चांगले पीक येते. पडतील चित्रा तर भात खाईना कुत्रा. चित्रा नक्षत्रातला पाऊस बिनभरवशाचा असतो. पडला तर इतका पडतो की तो काहीच शिल्लक ठेवत नाही. अगदी वाडग्यात काढून ठेवलेले उष्टावण असो की ताजे जेवण असो, ते एकतर सादळून तरी जाते किंवा बेचव होते. मग त्याचे वर्णन भात खाईना कुत्रा अशा बोलक्या शब्दात आले आहे.
आला आर्दोडा झाला गरदोडा म्हणजे काय, तर आर्द्रा नक्षत्रात पडणारा पाऊस गरदोडा म्हणजे चिखल करतो, अशी एक आपली ग्रामीण म्हण आहे. पडता हत्ती कोसळतील भिंती, पडतील आर्द्रा तर झडतील गडदरा. आर्द्रा नक्षत्रात पाऊस बरसला तर गडकोटांच्या तटबंदी ढासळतील. मथितार्थ असा की आर्द्रा नक्षत्रातला पाऊस पडझड करून जातो. पडतील मघा तर चुलीपुढे हगा. <laughs> मघा नक्षत्रातला पाऊस इतका सातत्याने पडतो की माणूस घराबाहेर पडू शकत नाही. उबेसाठी तो चुलीपाशी बसतो. पडल्या मिरगा तर टेरीकडे बघा. मृगात पेरणी होत नाही, मात्र पेरणीपूर्व मशागतीची कामे होतात. ही कामे महत्त्वाची असतात. जर का मृगाचा पाऊस पडला तर ही कामे खोळंबतात. परिणामी पुढच्या सर्व कामांचा मिचका होतो. मग पावसाच्या मोसमाअखेरीस पोटावरून हात फिरवण्याची अनुभूती येत नाही. जुन्या मागच्या गोष्टीतच समाधान मानावे लागते. त्या अर्थाने टेरीकडे पहा असे शब्दप्रयोजन आहे. आश्लेषा नक्षत्र. मी येते सळा सळा, मामाजी तुम्ही पुढे पळा. <laughs> आश्लेषाचा पाऊस हा असा असतो. आता होता आता नाही, तुम्ही पुढे पाऊस मागे, नाहीतर पाऊस पुढे तुम्ही मागे असे याचे कोसळणे. हा सूर ताल लावून पडत नाही. आली लहर केला कहर आणि गेला सरसर अशी याची तऱ्हा असते. पुष्य नक्षत्र म्हणजे म्हातारा पाऊस. पडतील पुकं तर चाकरीच्या गड्याला सुख. पुष्य नक्षत्राचा पाऊस दिवसा ढवळ्या धो धो कोसळतो. आता थांबला म्हणेपर्यंत पुन्हा संततधार सुरू होते. अवताला बैल जुंपे पावे तो आभाळ पुन्हा गळू लागते. मग अशा वेळेला गड्याला कामाला लावता येत नाही. त्याच्यासाठी हा आरामच असतो. हे सुख त्याला क्वचितच लाभते. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण जरूर करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्याबरोबर ज्या चिमुकलीचा आवाज ऐकलात ती म्हणजे माझी मुलगी निहिरा. तिने पहिल्यांदाच अशा पद्धतीने व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. तुम्हाला तिचा आवाज कसा वाटला हे सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.